त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा.
हा थेट चॅलेंज हा थेट चॅलेंज आहे तुमच्या.
हा हो, राजीनामा द्यावा आणि सुनेचा प्रचार करावा. दोघं हातात प्रसाद घेऊ नये. एकाच कुटुंबामध्ये राष्ट्रवादी पण, आमदार पण आणि सुनेची उमेदवारी पण भाजपची, हे त्यांना शोभून दिसत नाही. तेच सांगतोय आम्ही. अनेक लोकांनी लोक लोकप्रिय आहेत ना ते स्वतः. सुरेशदादांनी जेलमधून निवडणूक लढवली, देवकरप्पांनी लढवली, यांचं यांनी करावं, गाडीत फिरावं आणि स्वतः लढवावी, मुलीला लढवावी. एका बाजूला सुप्रियाताई लढतायत पक्षासाठी, सुनेत्राताई वहिनी साहेब आमच्या लढतायत पक्षासाठी. पक्षात वेगळा विचार असतो, यांनी लढावं शरद पवार साहेबांसाठी. यांच्यासाठी जागा सोडली, यांनी रावेरची जागा मागितली, यांनी आग्रह केला की मी उभा राहणार आहे, ती जागा घ्या. हे कसलं षडयंत्र होतं? चौऱ्याऐंशी वर्ष असताना साहेब वनवन फिरत असताना यांनी साहेबांना धोका दिलेला आहे. हे मुक्ता त्या रावेरच्या लोकसभेच्या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आता
सुनेची निवडणूक सोपी करण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. पाऊल उचललं म्हणजे धोका दिला आहे पवार साहेबांना
कशा पद्धतीचा
सुनेच्या उमेदवारीसाठी.
छुपा पाठिंबा हा त्यांना?
असेल, आता कळेल सगळं. काल चंदू भाऊ पाटलांनी सांगितलंय, ते जसा प्रचार करतील तसा मी प्रचार करेल. अजून तर उमेदवारी अर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी आहेतच.
एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांना पूर्वी इकडे सन्मान होता अशी टीका त्यांनी केलेली होती. उमेदवारीसाठी ते तिकडे गेले.
एकनाथ खडसेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी अजितदादांनी दिलेल्या मतांचा विधान परिषदचा राजीनामा द्यावा, मग अजितदादांचा सन्मानाची भाषा करावी. एकनाथ खडसेंनी स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना धोका दिला, त्यांना अंधारात ठेवलं, त्यांना फसवलं, असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा लढवावी, त्यांची आमदारकी शाबूत राहते, मुलीला उभं करावं. पण पवार साहेबांना अंधारात ठेवून त्यांनी हा धोका दिलेला आहे. अजितदादांनी असं केलं नाही. पंचेचाळीस पन्नास आमदार घेऊन अजितदादा बाजूला झालेले आहेत. अजितदादांनी धोका दिलेला नाही. आणि काय सन्मानाची भाषा दादांवर बोलतील? अनिल दादांना सांगतात ते चार महिन्याचा आमदार आहे, अनिल दादांच्या मताने ते एम एल सी झालेले आहेत. त्यांना अजूनही विचार, आमचं सांगणं आहे, अजितदादांवर बोलताना विचार करा. बोलायचं असेल तर विधान परिषदचा राजीनामा द्यावा, नाही तर हिंमत असेल तर लोकसभा लढवा.
पूर्वी अजितदादांकडे आमदार, उपमुख्यमंत्री पद होतं, मात्र त्यांना तीन जागांसाठी हे करावं लागतं असंही ते म्हटले बायकोसहित.
हो ना, मग बायकोचा उल्लेख करतात ते, त्यांच्या बोलता तरी येतं का त्यांना? तुम्ही काय केलं पंधरा वर्ष, कोणासाठी लढले? स्वतःच्या कुटुंबासाठी यांनी पद मागितले. सत्तेचा वापर यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी केलेला आहे. मंदा काकू कोण आहेत? मंदा काकूंना चेअरमन केलं, रोहिणीताईंना चेअरमन केलं, रक्षाताईंना खासदारकी उमेदवारी घेतली. पण आज असं आमचा आरोप असा आहे, आमचं म्हणणं असं आहे, आरोप म्हणण्यापेक्षा की यांनी पवार साहेबांना, जयंत पाटील साहेबांना, उद्धव ठाकरेंना फसवलं आणि ही रक्षाताईंची उमेदवारी घेतलेली आहे.